मला काय नको मी समाजासाठी कुक् कुसून बाहेर आलेले बोरग आहे हजारो करोड रुपये आले असते लाथ मारणारे लोक आहेत पैशासाठी स्वतःच्या जातीच्या मुळावर उठणारी पैदास आपली वडीची नाही पैशासाठी स्वतःच्या जातीच्या मुळावर उठू शकत नाही हजारो करोड आले असते लात मारली ले समाजाचे लेकर आनंदी बघायचं काम केलं <coughs> मला कशाची गरज नाही म्हणून मी मराठा समाजाला ओन केलं तुम्ही शांत राहा कारण तुम्हाला मला अडचणीत नाही आणायचं आणखीन मराठ्यांनी माझी भावना समजून घ्या तुम्हाला अडचण एकदा नाही तुम्ही फक्त सोपे सोपे काम करायचे अवघड करायला मी आहे ना मी जे वर जिवंत आहे तर तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं मी मेल्यावर तुम्हाला काय करायचं ते काम अजूनही तुम्हाला धोका वाटतोय का अजूनही आरोपी ताब्यात आहेत पण अजूनही तुम्हाला धोका वाटतोय का हे बघा बाहेर आहेत ना बरेच पोलिसांनी कुठं धरलेत आणखीन धरलेत मला नाही माहिती मी नाही विचारलं कोणा लय मोठे आणखी आणखी लय मोठे आणि मी त्या धोक्या फिकायला भेट असतो तर एवढी मोठी लढाई लढलोच नसतो माझ्या मराठा समाजाच्या संघटनांनी मराठा समाजाने आणि समन्वयकांनी समजून घ्या मी फक्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळून दिलंय म्हणून जर ही वेळ असत तर तुमच्यावर सुद्धा हीच वेळ आली असती ओबीसीतून तुम्ही आरक्षण सरसकट मागितलं असतं पुढं होऊन लढला असतात तर म्हणून समजून घ्या समान दुःख आहे आणि मी माझ्या जातीसाठी लढतोय कुठे देतोय आणि असं मरण कोणाला यावा चांगलाय ना जातीसाठी मरण येणं तर कुठं मरताय माणूस अटॅक येतो सापचा होतो ऍक्सिडेंट होतो ट्रक खाली जातो पुढे एरीत पडतो काही होतं हीच पडते अंगावर बिल्डीवर पडतो या काही जेवता जेवताच आला गेला मरतोय <laughs> काही पण होतो ऑपरेशन करता करता काही काही मरते